आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी, Baban Shelar talk show.
Story of the day क्रमांक 1, रायगड जिल्हा परिषद करंजी आदिवासी वाडी शाळेची परसबाग. त्यांच्या शिकण्याला पंख फुटले. सामान्य चिमुरड्या विद्यार्थ्यांचा असामान्य आविष्कार. करंजी आदिवासी वाडी प्राथमिक मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांनी तयार केली शाळेच्या प्रांगणात अप्रतिम परसबाग. पोलादपूरपासून 18 किलोमीटरवर डोंगर दऱ्यात लपलेली, निसर्ग सौंदर्याने नटलेली करंजे गावची आदिवासी वाडी आणि याच आदिवासीच्या मुलांनी आपल्या शिक्षकांच्या आणि केंद्रप्रमुख तुकाराम मोरे गुरुजी यांच्या मार्गदर्शनानुसार जिद्दीने, चिकाटीने तयार केलेली विविध प्रकारच्या भाज्या आणि फळांनी अथक परिश्रमातून परसबाग तयार करून पंतप्रधान पोषण शक्ती योजना अंतर्गत परसबाग योजना पाचवीपर्यंतच्या रायगड जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी राबवली गेली असून मुख्याध्यापक विकास नाडेकर, मुख्याध्यापक परसबाग अमित देबडवार, उपशिक्षक परसबाग सहाय्यक केंद्रप्रमुख तुकाराम मोरे, मार्गदर्शक तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अर्चना सावंत आणि लोकसहभागातून साकारली आहे. शाळेच्या आवारात प्रवेश करताच तेथील स्वच्छता टापटीप पाहून तुम्ही आनंदित व्हाल. अशा मोहणाऱ्या वातावरणात परसबागेतील नैसर्गिक भाजी विद्यार्थी वर्गाला दिनदिवस पोषण आहारात योजनेमार्फत जेवणात देण्यात येत असून भाजी विक्रीसुद्धा करण्यात येते. फटका करताना पालक, मेथी, कोथिंबीर, चाकवत, काटेरी माठ, अळू, कांदा, पात, शेपू, कढीपत्ता, अळू अशा पालेभाज्या तर वालपापडी, घेवडा, टोमॅटो, वांगी, शेवगा, तूर, शेंगा, भोपळा, मिरची, कारले, चवळी, भेंडी या फळभाज्या तसेच पपई, केळी, आंबा केशर, आंबा फणस, काजू, लिंबू ही फळे झाडे पाहून हरखून तर जाल, पण मुलांची ही कर्तबगारी पाहत त्यांचे कौतुक करायला तुमचे मन राहणार नाही. या बागेला पंचायत समिती प्रशासन तसेच रायगड जिल्हा शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी सुनीता गुरव यांनी नुकतीच भेट दिली आहे. या बागेतील नैसर्गिक भाजी विद्यार्थी वर्गाला दिनदिवस पोषण आहारात योजनेमार्फत जेवणात देण्यात येत असून भाजी विक्रीसुद्धा करण्यात येते.